बंद करो.
बंद करो, बंद करो.
नशा बिक्री बंद करो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
जाग जाओ, जाग जाओ, पुलिस प्रशासन जाग जाओ.
जाग जाओ, जाग जाओ, पुलिस प्रशासन जाग जाओ.
करो, बंद करो, गुंडागर्दी बंद करो, हफ्ताखोरी बंद करो, बंद करो, बंद करो, हफ्ताखोरी बंद करो, पुलिस प्रशासन जाग जाओ.
जाग जाओ, जाग जाओ.
ड्रग्स विक्रेता भाग जाओ.
भाग जाओ, भाग जाओ.
पुलिस प्रशासन जाग जाओ.
जाग जाओ, जाग जाओ.
राज्य सरकार जाग जाओ.
जाग जाओ, जाग जाओ.
नरेंद्र मोदी जाग जाओ.
जाग जाओ, जाग जाओ.
अमित शाह जाग जाओ.
जाग जाओ, जाग.
सर, आज यहाँ पे आज़ाद मैदान में आए हैं, क्या इश्यू है और क्या मैसेज देना चाहेंगे आज 26वीं जानेवारी?
आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी. आज आम्हाला मुंबईमध्ये ड्रग्स, चरस, गांजा, अफीम बंद करण्यासाठी आंदोलन करावे लागत आहेत, उपोषण करावे लागत आहेत. निर्दयनीय स्थिती आज महाराष्ट्रामध्ये झाली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी गृहमंत्री आहेत, पण ह्या राज्यातील जे पोलीस खातं आहे त्यांना त्यांच्या खाकीचा माज आला आहे. झोन 12च्या DCP madam Smita Patil madam आमच्या कोणत्याही तक्रारीवर, जे तक्रार आम्ही ड्रग्ज, चरस, गांजा, अफीमच्या विरोधात करतोय, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी लापरवाही करतायत. कुठे ना कुठेतरी देशद्रोही जे ज्याच्यावर NIAचा गुन्हा दाखल आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या परिवारावर अनंत वेळा, अनेक वेळा हमले झाले. माझ्या घरामध्ये गुंडांनी मारलं, माझ्यासोबत घटना झाली. माझ्या कोणत्याही तक्रारीला DCP Smita Patil madam कारवाई करण्यासाठी पैसे घेऊन सुपारी घेतल्याचा आरोप माझा आहे त्यांच्यावर. वारंवार त्यांच्याकडे मी तक्रार करतो, त्यांनी माझा नंबर देखील व्हॉट्सअपवर ब्लॉक केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माझी तुमच्याकडे मागणी आहे की अशा माचखोर अधिकारी, महिला आहे, बहीण आहे, पण माचखोर आहे हे सिद्ध झालेलं आहे. कारण पैसे घेऊन लोकांना तडीपार करणं, लोकांवर खोटे गुन्हा दाखल करणं, क्रॉस FIR करणं हे यांची मेंटॅलिटी आहे. तर अशा खाकीचा अपमान करणाऱ्या स्मिता पाटील जे झोन DCP, zone 12चे DCP आहेत, त्यांची खाकी उतरवून त्यांना घरी बसवण्याचं काम हे लाडके मुख्यमंत्री करतील की नाही? नाही केलं तर उपमुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे साहेब आहेच. माझी ही मागणी आहे.